नमस्कार मंडळी, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आमच्या लाईन बाजारमध्ये जसा की गणेशोत्सव साजरा केला जातो, त्याच पद्धतीने नवरात्रमध्ये दुर्गादेवी बसवल्या जातात. म्हणजे काही मंडळांच्या वतीने नवरात्रोत्सव साजरा केला जातो. हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. म्हणजे काही मंडळांच्या वतीने दुर्गादेवी बसवल्या जातात, त्या मंडपामध्ये डेकोरेशन केलेलं असेल, हे तुम्हाला सर्व काही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब. सुरुवात करूया आपण लाईन बाजारातील शहाजीनगर परिसरातील युवा ग्रुप या मंडळापासून. आणि तुम्ही बघू शकताय, खूपच भला मोठा असा मंडप आहे आणि त्या मंडपामध्ये आकर्षक अशी दुर्गा देवीची मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर अशा प्रकारची मूर्ती आहे. दरवर्षी 9 दिवस युवा ग्रुपच्या वतीने दुर्गा देवीची प्रतिष्ठापना करण्यात येत असते आणि या 9 दिवसांमध्ये महिलांसाठी विविध कार्यक्रम, म्हणजेच की कुंकुमार्चन सोहळा असेल किंवा रात्री दांडिया गरबांचा जो काही कार्यक्रम असतो तो असेल किंवा आरती देखील मोठ्या प्रमाणात केली जात असते. यावर्षी युवा ग्रुपच्या वतीने DJ लावून या ठिकाणी भव्य प्रमाणात देवीचा आगमन सोहळा करण्यात आला. मंडपाची रचना देखील यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. मंडपातील डेकोरेशन साधं असलं तरी मंडप खूप मोठ्या प्रमाणात उभा करण्यात आलेला आहे. त्यानंतर आलोय आपण आता मेन रोडवरील नवरात्रोत्सव मंडळ पडवळे चौक लाईन बाजार या ठिकाणी. आणि तुम्ही समोर मंडप बघू शकताय. बाहेरूनच मंडप दिसायला खूप सुंदर अशा प्रकारे आहे. बाहेरून फुलांची या ठिकाणी माळ लावण्यात आलेली आहे. तसेच आतमध्ये देखील खूप सुंदर अशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे आणि तुम्ही देवीची मूर्ती बघू शकताय. खूपच सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे दुर्गा देवीची, तुम्ही बघू शकताय. नवरात्रोत्सव मंडळ खूप वर्षापासून या ठिकाणी देवीची प्रतिष्ठापना करत असते. त्यानंतर तुम्ही मंडपामधील डेकोरेशन पाहू शकताय. खूपच सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे.
या नवरात्रोत्सव मंडळाची देवी देखील आगमन हा पारंपरिक ढोल ताशा किंवा हलगीच्या दणदणाटात होत असतो. तसेच या मंडपामध्ये 9 दिवसांमध्ये खूपच सुंदर अशा प्रकारे विविध कार्यक्रम होत असतात, जसं की देवीचा जागर असेल किंवा त्या दिवशी ग्रामदैवत हनुमंतरायाची पालखी ज्यावेळी या मंडळाच्या मांडवात येते त्यावेळी या मंडळाच्या वतीने दरवर्षी आंबील घुगऱ्या तसेच खिचडा भात प्रसादाचं वाटप करण्यात येत असते. तर आत्ता आपण आलो लाईन बाजार चौकातील ट्रॅम्बोली प्ले कॉर्नर या मंडळापाशी आणि तुम्ही बघू शकता मंडपाची रचना खूपच सुंदर अशा प्रकारे मंडप उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला देवीचं दर्शन दाखवतो. यांच्या वतीने गणेशोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. आपण त्या गणेशोत्सवाचा व्हिडिओ देखील त्यांचा केलेला आहे आणि नवरात्रोत्सव देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरे केले जात असते. मूर्ती जर पाहिली तर खूपच आकर्षक अशी मूर्ती आहे. सिंहावर अश्वारूढ झालेली तसेच अष्टभुजा असलेली ही मूर्ती आहे. ट्रॅम्बोली प्ले कॉर्नर या मंडळाच्या इथे देखील 9 दिवसामध्ये विविध असे धार्मिक कार्यक्रम असतात, जसं की भजनांचा कार्यक्रम असेल, तसेच महाआरती सोहळा, दांडिया, गरबा. या मंडळापाशी देखील दसऱ्या दिवशी हनुमंतरायाची पालखी आल्यावर खिचडाभात प्रसादाचे दरवर्षी वाटप करण्यात येत असते. त्यानंतर आता आपण आलो लाईन बाजार येथील साईनाथ कॉलनी या परिसरामध्ये आणि तुम्ही बघू शकता लाईन बाजारची कुलस्वामिनी अशी या देवीची ओळख आहे आणि खूपच सुंदर अशा प्रकारे बाहेरून मंडप सजवण्यात आलेला आहे, फुलांचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. आज देखील मंडपाची रचना खूपच सुंदर अशा प्रकारे करण्यात आलेली आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मराठा वॉरियर्सच्या वतीने सुंदर असा मंडप उभारण्यात आलेला आहे आणि या मंडपामध्ये आकर्षक अशी दुर्गा देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आलेली आहे आणि यांची जी काही आगमन मिरवणूक असते ती देखील खूप मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणात केली जाते या मांडवात. तसेच या मंडळात महिलांचा मोठ्या प्रमाणात उत्साहात या ठिकाणी समावेश असतो. मराठा वॉरियर्स यांच्या मंडपामध्ये देखील 9 दिवसामध्ये सर्व काही धार्मिक कार्यक्रम असतात, भजनांचा कार्यक्रम असेल किंवा या ठिकाणी त्यांच्या मंडळाच्या वतीने महाप्रसाद देखील केला जातो.
तर अशा प्रकारे मी आमच्या लाईन बाजारातील तुम्हाला मंडळांच्या वतीने बसवण्यात येणाऱ्या, प्रतिष्ठापित करण्यात येणाऱ्या ह्या देवींचे दर्शन दाखवलेले आहे. तसेच त्या मंडळाच्या वतीने जे काही मंडप उभारण्यात आलेले आहेत ते देखील तुम्हाला दाखवलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सर्वत्र शेअर करा, म्हणजेच अजून देखील तुमच्यासारखे लोक पाहतील. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.